नमस्कार, मी राजन चव्हाण. आपण पाहताय आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. M P S सीच्या खडतर दिव्यातून स्वतःला सिद्ध करत प्रशासकीय अधिकारी बनल्यानंतर आपण आधी लोकसेवक आहोत. ज्या प्रशासकीय कामाचा आपण पदभार स्वीकारणार आहोत त्यातून जनतेच्या हितासाठी काहीतरी हटके केलं पाहिजे. हा पॉझिटिव्ह अप्रोच जर प्रत्येक अधिकाऱ्याने दाखवला तर लोकाभिमुख कामे व्हायला वेळ लागणार नाही. आपल्या केवळ अडीच वर्षांच्या कार्यकाळात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले नगर परिषदला राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणारे आणि आता सहाय्यक आयुक्त गट अ पदी बढती मिळालेले वेंगुर्ले नगर परिषदचे मुख्याधिकारी परितोष कंकाळ हे पॉझिटिव्ह अप्रोचने काम करणाऱ्या अधिकाऱ्यांपैकीच एक. पाहूयात इनसाइड स्टोरी. नाविन्यपूर्ण उपक्रमयुक्त गतिमान प्रशासनाला माणुसकीची झालर देणारा अधिकारी. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये वेंगुर्ले नगर परिषदचा मुख्याधिकारी पदाचा कार्यभार स्वीकारलेल्या परितोष कंकाळ यांनी आपल्या सव्वा दोन ते अडीच वर्षांच्या कार्यकाळामध्ये वेंगुर्ले नगर परिषदचा झेंडा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत केवळ राज्यातच नाही तर देशपातळीवर सुद्धा मोठ्या डौलाने फडकवला आहे. वेंगुर्ले नगर परिषदमधील लोकप्रतिनिधींचा कार्यकाल संपल्यानंतर पुढील निवडणुका न झाल्यामुळे नगर परिषदेमध्ये लोकप्रतिनिधी नसतानाही मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने एक हाती विकासाची धुरा सांभाळत नगर परिषदमधील माजी लोकप्रतिनिधी, सर्व अधिकारी, कर्मचारी आणि समस्त वेंगुर्ले वासियांना सोबत घेऊन राज्य आणि केंद्र शासनाच्या विविध स्पर्धांमध्ये वेंगुर्ले नगर परिषद नेहमीच अव्वल ठेवली. राज्य शासनाने दोन हजार बावीस मध्ये आयोजित केलेल्या शहर सौंदर्यीकरण आणि स्वच्छता अभियानामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यात वेंगुर्ले नगर परिषदेने प्रथम क्रमांक मिळवत तब्बल पंधरा कोटींचं बक्षीस पटकावलं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री आणि विद्यमान आमदार दीपक केसरकर, विधानसभेचे तत्कालीन आणि विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या स्पर्धेचं बक्षीस परितोष कंकाळ यांनी स्वीकारले होतं. वेंगुर्ले नगर परिषदने माझी वसुंधरा अभियान थ्री पॉईंट झिरो मध्ये कोकण विभागात प्रथम क्रमांक, G F C one star मानांक प्राप्त आणि ओडीएफ प्लस प्लस मानांक प्राप्त केला. माझी वसुंधरा फोर पॉईंट झिरो मध्ये कोकण विभागामध्ये पुन्हा अव्वल आलेली वेंगुर्ला नगर परिषद पंच्याहत्तर लाखांच्या बक्षिसाची मानकरी ठरली होती. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध उपक्रमांमध्ये, विविध अभियान आणि स्पर्धांमध्ये सहभागी होत वेंगुर्ले नगर परिषदला सर्वोच्च यश मिळवून देण्यामध्ये मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांचा सिंहाचा वाटा आहे. प्रमुख प्रशासकीय अधिकारी म्हणून आपल्या कार्यकुशल नेतृत्व गुणांची झलक दाखवत मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी नाविन्यपूर्ण आणि हटके असे उपक्रम वेंगुर्ले शहरामध्ये राबवले. कचरा म्हटलं की साहजिकच दुर्गंधीने नाक मुरडले जाणारच. त्याच कचऱ्याच्या माध्यमातून झिरो वेस्ट या संकल्पनेतून गांडूळ आणि सेंद्रिय खत निर्मिती, ऊर्जा निर्मिती, मिरॅकल पार्क आदी प्रकल्प परितोष कंकाळ यांनी राबवले आहेत. स्वच्छता अभियानातून एकतीस कोटी रुपयांचं बक्षीस मिळवलेली वेंगुर्ले नगर परिषद झिरो वेस्ट प्रकल्पाच्या खत विक्रीच्या माध्यमातून दरवर्षी पाच लाख रुपयांचे उत्पन्न मिळवत आहे. ही विशेष बाब म्हणून इथं नमूद करावं लागेल. वेंगुर्ले नगर परिषदच्या स्वच्छ भारत पर्यटन स्थळाचं रुपडं पालटून लावत तिथे कंकाळ यांनी मिरॅकल पार्कची केलेली निर्मिती ही अत्यंत देखणीय अशी आहे. वेस्ट is best म्हणत कचऱ्यातून कल्पकतेने बनवलेला रणगाडा, ट्रॅक्टर, लँच टेबल, कुंड्या, मधमाशी, फुलपाखरू यांच्या शिल्पाकृती पाहिल्यानंतर परितोष कंकाळ यांच्या इनोव्हेटिव्ह व्हिजनची प्रचिती येते. पर्यावरण संवर्धनाचा संदेश स्वकृतीतून देत मुख्याधिकारी कंकाळ यांनी वेंगुर्ले शहरातील शासकीय जागेत दहा वीस नव्हे तर तब्बल पाचशे देशी झाडांची लागवड केली आहे. काही वर्षानंतर भविष्यात हीच झाडे वेंगुर्लेवासियांसाठी आणि वेंगुर्ले शहरासाठी ऑक्सिजन टँक बनणार आहेत. देशाचे आधारस्तंभ असलेल्या युवा पिढीचे मन आणि मनगट सुद्धा मजबूत असावं लागतं. त्यासाठीच आजच्या युवाईला व्यायामाची आवड निर्माण होऊन त्यांनी शरीर संपदा कमवावी यासाठी अत्याधुनिक उपकरणांनी सज्ज असलेल्या व्यायामशाळेचा वापर आज घडीला शेकडो व्यायामपटू करत आहेत. स्विमिंग हा सर्वांगीण व्यायाम असं म्हटलं जातं. त्यासाठीच वेंगुर्ले शहरामध्ये जलतरण तलावाची सुद्धा कंकाळ यांनी निर्मिती केली आहे. वेंगुर्लेचे सुपुत्र आदर्श संसदपटू स्वर्गीय बॅरिस्टर नाथ पै यांच्या स्मृती जपण्यासाठी उभारण्यात आलेले आणि लोकार्पण झालेले बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्र हा वेंगुर्ले शहराचा एक अनमोल असा ठेवा आहे. शहराचा विकास होत असतानाच शहरवासियांच्या आणि त्यांच्या मालमत्तेची सुरक्षितता ही अत्यंत महत्त्वाची असते. याच उद्देशाने उभारण्यात आलेले अद्ययावत अग्निशमन केंद्र आणि अग्निशमन वाहन हे वेंगुर्ले शहरवासियांच्या सुरक्षेसाठी ट्वेंटी फोर बाय सेवन सज्ज आहे. शहराच्या सौंदर्यीकरणामध्ये भर घालणारी व्हर्टिकल गार्डन ही सुद्धा मनोवेधक बनलेली आहे. शहराचा भौतिक सुविधायुक्त विकास होत असतानाच सांस्कृतिक कला, क्रीडा, नाट्य आणि बौद्धिक उपक्रम सुद्धा मानवी जीवनामध्ये माणसाच्या व्यक्तिमत्व विकासासाठी अत्यंत मोलाचे ठरतात. यासाठी मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी वेंगुर्ले शहरामध्ये नाट्य महोत्सव, जिल्हास्तरीय नगर परिषद क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा, कोकण विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा, फुलपाखरू महोत्सव, राष्ट्रीय बोन्साय महोत्सव, सिंधुरत्न समृद्धी योजना लाभार्थी मेळावा, राज्यस्तरीय हौशी नाट्य स्पर्धा आदी उपक्रमांचे अत्यंत नीटनेटके आणि यशस्वी नियोजन केले होते. मुख्याधिकारी म्हणून वेंगुर्ले वासियांच्या मनात स्थान निर्माण केलेल्या परितोष कंकाळ यांनी माणुसकी धर्म जपत वेंगुर्ले नगर परिषद कार्यालयाजवळ आर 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 अर्थातच रेड्यूस, रियूज आणि रिसायकल या संकल्पनेच्या माध्यमातून आज आपल्याकडे असलेल्या परंतु आपण वापरत नसलेल्या वस्तू वेंगुर्ले वासीय या आर आर केंद्रामध्ये ठेवतात. आपल्या दृष्टीने आपल्याजवळ असणारी एखादी निरुपयोगी वस्तू दुसऱ्यासाठी गरजेची असू शकते. अशा गरजूंना आज हवी असलेली वस्तू या आर आर केंद्राच्या माध्यमातून अगदी मोफत मिळत आहे. यातूनच वेंगुर्ले शहरवासियांच्या मनामध्ये एक मानवतेची साखळीच मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी निर्माण केली आहे असेच म्हणावे लागेल. उमदे व्यक्तिमत्व असलेल्या मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी वेंगुर्ले नगर परिषदेच्या विकासावर आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. श्रीयुत कंकाळ यांची आता नागपूर महानगरपालिकेमध्ये सहाय्यक आयुक्त गट अ पदी बढतीने बदली झाली आहे. आपल्या उर्वरित संपूर्ण प्रशासकीय काळामध्ये बढतीने वरच्या शिड्या पार करत असतानाच आपल्या अनोख्या कार्यशैलीने लोकाभिमुख कारभार करून आदर्श लोकसेवक म्हणून परितोष कंकाळ यांनी नावलौकिक कमवावा यासाठी त्यांना मनपूर्वक सदिच्छा.